तुम्हाला एक गंमत सांगू का? नाश्ता करायला एक ठिकाणी गेलो.
हम्म.
नाश्ता करायला गेल्यावर नाश्ता करून बाहेर आलो आणि तिला पानटपरी होती. नागलीचं पान चांगलं असतं, खायला पाहिजे, म्हणून तिला मी पाहायला गेलो तर त्यांनी तिला पाटी लावली होती. आम्ही विचारून चुना लावतो,
<laughs>
आम्ही विचारून चुना लावतो, पण लावतो ना.
तसं केमिकलचं बी विचारून चुनाच आहे ना.
केमिकलचा शेतकरी हा दुकानदाराकडे गेला की त्याला समोरचा दुकानदार विचारून चुना लावतो
त्याला विचारून, हा. त्याला आणखी त्याला
का भाऊ हे बघ याचे रिझल्ट आहे का नाही तुझं तू पाय, मी काही गॅरंटी देऊ शकत नाही. हे खरं आहे की नाही?
त्याला आता सध्या तर कन्फर्म करून द्यायला, तू हेच निहून मार, तू हे ना पूर्ण क्लिअरच होणार.
हा, आणि जर नाही झालं मग
नाही झालं तर तू माझ्याकडे ये, लगेच दुसरं देणार.
परत दुसरा देतो मी तुला. म्हणजे अगोदरचा चुना होता का?
लगेच त्याला सांगणार हे नाही तर हे घेऊन जा.
काय झालं माहिती का, त्यांचा पण दोष नाहीये, त्यांना पण अर्धवट ज्ञान आहे, त्यांना पण डिटेल नॉलेज नाहीये ना.
हा. हा ना सर.
त्यांनी त्यांच्या अभ्यासक्रमात काय शिकले तिथं वेगळंच आहे काहीतरी. बघा, आपण कोणाची बदनामी करण्यात काही मजा नाही, आपण आपलं ज्ञान सुधारून घ्यायचं.
नाही.